नमस्कार, मी Ranjana. माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पालकची भाजी बघणार आहोत. तर इथे मी पालकची भाजी, एक जुडी पालकची भाजी घेतली. तिची पानं मी स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतले. तर आता आपण सुरुवात करूया. 2 चमचे तेल टाकते मी. अर्धा चमचा जिरा टाकते. एक छोटा कांदा कापून घेतला तो टाकते. कांदा आपण चांगला खरपूस भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजून झालाय, मिरची टाकते. पालकची भाजी टाकते मी याच्यामध्ये. पालकची भाजी शरीरासाठी चांगली असते. मी मुगाची डाळ टाकते. मुगाची डाळ मी भिजवून घेतले, ती टाकते. चवीपुरतं मीठ टाकते. आपण हे एकत्र मिक्स करूया. हे पालकची भाजी आपण लवकर होती, घाई गडबडीच्या वेळेला टिफिनवर द्यायला होते, पटकन होते तयारी, जास्त वेळ नाही लागत आणि शिजते लवकर. पालकच्या भाजीला थोडं आता अंगचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे वरून पाणी नाही टाकायचं, त्याच्यातच भाजी शिजून होणार ती. शेंगदाण्याचं कूट टाकते मी. शेंगदाणे तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आवडला तर शेअर करा. याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनटं बारीक गॅस करून शिजवून घ्यायची.
10 मिनटं झालीत आपली. आपण भाजी बघूया शिजली का. भाजी बघा शिजली आपली. पालकची भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत, लवकर होते भाजी आणि घाई गडबडीच्या वेळेला मुलांच्या टिफिनवरती द्यायला होते आणि चपाती भाकरीबरोबर पण छान होत लागते भाजी. ज्वारीच्या भाकरीबरोबर चपातीबरोबर भाजी आपल्याला चांगली लागते. बघा भाजी शिजली आहे. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.